तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर या ना, बस काय हे बघा.
मी पण आले याच्या.
<laughs> तर आता आपण हाय विश्वेश्वरच्या मंदिरात, म्हणजे राजीवड्याच्या इकडे. तर आता इकडे आहे ना, थोड्या वेळान palkhi bhet होणार आहे भैरीबुवाची आणि विश्वेश्वराच्या पालखीची. तर आपल्याबरोबर हाय पार्थ आणि बाकी आपले सदस्य आहेत ना, ते वरच्या ठिकाणी आहेत. तर आता जास्त उशीर न लावताय ना, मंदिरात ना जाऊन येऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघितलात ना, भजन वगैरे चालू आहे बघा. सप्ताह तर उठलेली आहे, फार सप्ताह उठली आहे ना, सप्ताह तर उठलेली आहे आणि भजन इकडे चालू आहे. आणि ही काशी विश्वेश्वराची पालखी आहे. ही बघा, ही जी दिसते आहे ना तुम्हाला, ती काशी विश्वेश्वराची पालखी आहे. तर आपण आतमध्ये जाऊया पार्थ बरोबर. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, काशी विश्वेश्वराची पालखी आहे. दर्शन घ्या लवकरात लवकर. सो तुम्हाला ह्या व्हिडिओत आहे ना, आता काशी विश्वेश्वर दाखवतोय. सगळी भक्त मंडळी इकडे बसलेली आहे पालखी भेटीच्या सोहळ्यासाठी. बघू शकता, हे बघा सगळी भक्त मंडळी आणि काही भक्त मंडळी येते पण आहे अजून. तर आता थोडीफार आहे ना माहिती आपण जे गावातली लोक वगैरे आहेत त्यांच्याकडून आपण आहे ना थोडीफार माहिती घेऊया. तर किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
ही सुमारे 350 वर्षापासून परंपरा चालू आहे आणि साधारण हा नामसप्ताह यावर्षी सोमवारी श्रावण चतुर्थीला या सप्ताहाची सुरुवात झाली आणि आज तो दुसऱ्या श्रावणी सोमवारी ही सप्ताह संपन्न होत आहे.
हां. हां.
यानिमित्त काशी दरबारात नेमलेला विष्णूचा फौजदार म्हणून श्रीदेव भैरवीबुवा हा आज आपल्या विश्वेश्वराला म्हणजे मोठ्या भावाला भेटायला येतो आणि ही भेट याची देही याची डोळा हे समस्त भक्तगण रत्नागिरीकर अनुभवतात. याच ठिकाणी या विश्वेश्वर घाटीवर भेट होते आणि हा सुद्धा आमचा देव जो काशी विश्वेश्वर देव आहे तो सुद्धा भक्तांचं रक्षण करण्यासाठी इथे नेमलेला आहे. आणि अशी ही भेटीचा सोहळा आपण याची देही याची डोळा आता थोड्याच वेळात अनुभवणार आहात.
तर कोणाबरोबर भैरी बरोबर भेट असणार आहे ही किती?
भैरीबुवा आणि श्रीदेव काशी विश्वेश्वरची या ठिकाणी श्रावणी सोमवारी तिसऱ्या पालखीला भेट होते. अतिशय नयनरम्य अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी याची देही याची डोळा हे सर्व भक्तगण अनुभवत असतात.
पालखी कुठून येते?
पालखी मांडवी भैरी, मांडवीचे जे भैरी मंदिर आहे तिथून धमालनी पार म्हणजे मुरलीधर मंदिर, धमालनी पार, मारुती आळी मार्गे गोडीबाव म्हणजे जी आपण तेलियाळी नाका म्हणतो, गोडीबाव, खडपे वठार, त्यानंतर विश्वेश्वर घाटी आणि नंतर त्यानंतर पालखीची भेट होते.
इथेच होते.
हा, या विश्वेश्वर घाटी.
किती आता वेळ काय आहे तरी पण?
आता साधारण 2:15 ते 2:30चा टायमिंग असतो. तिसरी भेट जेव्हा तिसरी पालखी फेरी होते श्रीदेव विश्वेश्वराच्या पालखीची, तेव्हा हा 2:15 ते 2:30 पर्यंत ही भेट होते, अपेक्षित आहे.
हां हां, म्हणजे 2:15 पर्यंत टायमिंग वगैरे असतो. म्हणजे आजची जर कोणाला चुकली वगैरे असेल, जर पुढच्या वर्षी कोणाला यायचं असेल तर ह्या टायमिंगला येऊ शकतो.
हा, या टायमिंगवर यायचं 2:15 ते 2:30 म्हणजे 2:15 ते 2:30 आणि या भेटीचा याची देही याची डोळा अनुभव घ्यायचा.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर ही पालखीची आता ना तिसरी फेरी आहे ही बघा. आणि आता तुम्हाला ना गर्दी दाखवते किती आहे ती. आता परत आहे ना भजन सुरू झालेलं आहे, थोडंफार आवाज येत असतात तुम्हाला. मग अशी पण तुम्हाला शूट करून दाखवलं आहे. ती तिसरी फेरी चालू होती. आणि या ठिकाणी मंडळी बघा किती उभी राहिली आहे ही बघा. अजून दुसरी पालखी आलेली पण नाही. आणि पूर्ण इकडे आहे ना गर्दी बघा किती झाली आहे, पाय ठेवायला पण जागा नाही आहे. तर आता थोड्याच वेळात आहे ना ढोल म्हणजे ढोलांचा वगैरे आवाज येतो आहे वरून आणि खालून दोन्ही पालखी एकत्र होतील आता थोड्याच वेळात. बघा गर्दी बघा किती आहे.
काय राणे हाक मारतो मगाशी तुला. 4 डिसेंबर लक्षात ठेवा.
इथे इथून ते येते ना ती भैरीची पालखी येते आहे आणि इथून खालून काशी विश्वेश्वराची पालखी. ही बघा थोड्याच वेळात तो सण येतो आहे पालखी भेटीचा.
पुढे.
या इकडे पालखीला पाया पडता ना या.